स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 21 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 21 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1842, जॉर्ज ग्रिनॉ यांना शिवणाच्या मशीनचे पेटंट मिळाले. 1848, कार्ल मार्क्स आणि फ्रेडरिक एंजल्स यांनी the communist manifesto प्रकाशित केला. 1878, न्यू हेवन, कनेक्टिकट येथे पहिली टेलिफोन डिरेक्टरी प्रकाशित करण्यात आली. 1915, लाहोर कट, लाहोर, बनारस आणि मिरत येथे सशस्त्र क्रांतिकारी उठाव. 1925, the New Yorker मासिकाचा पहिला अंक प्रकाशित. 1972, सोव्हिएत संघाचे लुना 20 हे मानवरहित अंतराळयान चंद्रावर उतरले. 1975, जयश्री गडकर आणि बाळ धुरी यांचा विवाह. 2013, हैदराबाद बॉम्बस्फोट, 17 जण ठार, 119 जखमी. 2023, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी न्यू स्टार्ट करार मधील सहभाग निलंबित केला. 2022, रशिया युक्रेन युद्ध, रशियाने लुहान्स्क आणि डोनेस्तक स्वतंत्र घोषित करून सैन्य तैनात केले. 1995, स्टीव्ह फॉसेट, फुग्यातून एकटे पॅसिफिक महासागर ओलांडणारे पहिले वैमानिक. 1948, NASCAR, National Association for Stock Car Auto रेसिंगची स्थापना. 1918, कॅरोलिना पॅराकीट या पक्ष्याची नामशेष प्रजातीची नोंद. 1916, पहिले महायुद्ध, वर्डूनची लढाई फ्रान्समध्ये सुरू झाली. 1804, पहिले वाफेवर चालणारे इंजिन, स्टीम लोकोमोटिव्ह सुरू झाले. जन्मदिवस. 1875, जीन काल्मेंट, 122 वर्षे जगलेली फ्रेंच महिला. 1894, डॉक्टर शांतिस्वरूप भटनागर, भारतीय वैज्ञानिक. 1896, सूर्यकांत त्रिपाठी निराला, हिंदी साहित्यिक. 1911, भबतोष दत्ता, अर्थशास्त्रज्ञ. 1942, जयश्री गडकर, मराठी अभिनेत्री. 1943, डेव्हिड गेफेन, ड्रीमवर्क्सचे सहसंस्थापक. 1970, मायकेल स्लॅटर, ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू. 1980, जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक, भूतानचे पाचवे राजा. 1977, केव्हिन रोज, डिग कंपनीचे सहसंस्थापक. 1950, साहले वर्क झेवडे, इथिओपियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष. 1924, रॉबर्ट मुगाबे, झिम्बाब्वेचे राष्ट्रपती. 1915, अँटोन व्रतुसा, स्लोवेनियाचे पंतप्रधान. 1897, सूर्यकांत त्रिपाठी निराला, हिंदी कवी व लेखक. 1865, जॉन हेडन बॅडले, शिक्षक व लेखक. 1856, हेंड्रिक पेट्रस बर्लागे, डच वास्तुविशारद. 1821, चार्ल्स स्क्रिब्नर, प्रकाशन व्यावसायिक. 1794, अँटोनियो लोपेस डी सांता अन्ना, मेक्सिकोचे अध्यक्ष. 1788, फ्रान्सिस रोनाल्ड्स, इलेक्ट्रिक टेलिग्राफचे संशोधक.
मृत्यूदिवस. 1829, राणी चन्नम्मा, कित्तूरच्या वीर राणी. 1965, माल्कम एक्स, कृष्णवर्णीयांच्या हक्कांसाठी लढणारे नेते. 1975, राजा नेने, अभिनेते आणि दिग्दर्शक. 1977, रा. श्री जोग, साहित्यिक, कवी व विचारवंत. 1991, नूतन बहल, सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री. 1998, ओमप्रकाश बक्षी, चरित्र अभिनेते. 2011, ड्वेन मॅकडफी, लेखक व पटकथाकार. 2023, जी. जी. कृष्णाराव, चित्रपट संपादक. 2017, केनेथ बार्न, अर्थशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते. 1999, गर्ट्रूड बी एलियन, बायोकेमिस्ट व औषधशास्त्रज्ञ, नोबेल विजेते. 1984, मिखाईल शोलोखोव, रशियन लेखक, नोबेल विजेते. 1974, टिम हॉर्टन, हॉकी खेळाडू आणि उद्योगपती. 1968, हॉवर्ड फ्लोरे, पॅथॉलॉजिस्ट, नोबेल विजेते. 1941, फ्रेडरिक बँटिंग, नोबेल विजेते, कॅनेडियन वैज्ञानिक. 1934, ऑगस्टो सँडिनो, निकाराग्वाचा क्रांतिकारक. 1926, हेक कॅमरलिंग ओनेस, डच भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल विजेते. 1919, कर्ट आयसनर, जर्मन पत्रकार व राजकारणी. 1888, विल्यम वेस्टन, तस्मानियाचे प्रीमियर. विशेष दिवस. 1. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन, इंटरनॅशनल मदर लँग्वेज डे. स्थापना युनेस्को ने 17 नोव्हेंबर 1999 रोजी जाहीर केला. प्रथम साजरा 21 फेब्रुवारी 2000. महत्त्व: विविध भाषा आणि सांस्कृतिक विविधतेचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पार्श्वभूमी: 1952मध्ये बांगलादेश, माजी पूर्व पाकिस्तान, येथे भाषा आंदोलनादरम्यान अनेक विद्यार्थी शहीद झाले. त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस निवडला गेला. 2. भाषा शहीद दिवस, लँग्वेज मार्टर्स डे. हा दिवस विशेषतः बांगलादेशमध्ये भाषा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. 1952मध्ये ढाका विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी बांगला भाषेला अधिकृत दर्जा मिळावा म्हणून आंदोलन केले होते. या आंदोलनात सलाम, रफीक, जब्बार, शफीक आणि बरकत हे विद्यार्थी शहीद झाले. MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच, फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. 21 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. राजकीय घडामोडी. 1. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी रेखा गुप्ता यांची निवड, त्या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री ठरल्या. 2. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष विजेंदर गुप्ता यांची नियुक्ती विधानसभेच्या अध्यक्षपदी झाली. 3. भारत कतार द्विपक्षीय व्यापार उद्दिष्ट 2030 पर्यंत व्यापार दुप्पट करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. 4. कतारचे अमीर तमीम बिन हमद अल थानी यांनी 9 वर्षांनंतर पहिल्यांदाच भारत दौरा केला.
आर्थिक आणि औद्योगिक क्षेत्र 1. भारताचा GDP वाढीचा दर, SBI अंदाज, चालू आर्थिक वर्षात 6.3% GDP वाढीचा अंदाज. 2. हुरुन इंडिया 500 मौल्यवान कंपन्यांमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज प्रथम क्रमांकावर, सलग चौथ्या वर्षी रिलायन्स पहिल्या स्थानी. 3. गुगलचे भारतातील सर्वात मोठे कार्यालय बंगळुरू येथे उघडण्यात आले. 4. नक्षा प्रोग्राम शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते लॉन्च, संबंधित मंत्रालय, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. 5. शेतकऱ्यांसाठी कर्ज योजनाद्वारे एक किसान उपज निधी एकूण अंतर्गत इंडियन रुपी 1000 कोटींच्या क्रेडिट गॅरंटी योजनेला मंजुरी. क्रीडाक्षेत्र 1. ICC एकदिवसीय क्रमवारीत पहिला फलंदाज शुभमन गिल. 2. महिला प्रीमियर लीग WPL मधील सर्वात तरुण खेळाडू जी कमलिनी. शेती व पर्यावरण 1. भारताची सेंद्रिय शेतीतील प्रगती, शून्य बजेट शेती व रसायनमुक्त शेतीवर भर, शेती क्षेत्र, उत्पादन व निर्यात वाढली. 2. सॉइल हेल्थ कार्ड योजना सुरुवात, 19 फेब्रुवारी 2015. योजना पूर्ण 10 वर्षे. 3. भारतातील केळी उत्पादनात आंध्र प्रदेश पहिल्या क्रमांकावर, महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. संरक्षण आणि धोरणात्मक घडामोडी 1. 13वी मलेशिया भारत संरक्षण सहकार्य बैठक मलेशिया येथे पार पडली. 2. अरावली सफारी पार्क प्रकल्प हरियाणा, गुरुग्राम आणि नूह येथे 3858 हेक्टर क्षेत्रावर विकसित केला जात आहे. जगातील सर्वात मोठा सफारी पार्क होण्याची शक्यता. वैज्ञानिक आणि तंत्रज्ञान क्षेत्र 1. भारताने डिजिटल पायलट परवाने सादर केले. भारत दुसरा देश, पहिला चीन. संस्कृती आणि महत्त्वाचे कार्यक्रम. 1. पहिले अखिल भारतीय ट्रान्सजेंडर संमेलन अजमेर येथे आयोजित. 2. सोल लीडरशिप कॉन्क्लेव्ह 2025, ठिकाण भारत मंडपम, नवी दिल्ली. उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी, 21 फेब्रुवारी 2025. प्रमुख पाहुणे भूतानचे पंतप्रधान दाशो तशेरिंग तोबगे. 3. मिझोरम आणि अरुणाचल प्रदेश स्थापना दिवस फेब्रुवारी 20 रोजी साजरा. अरुणाचल प्रदेश 1987 साली राज्य बनले, तर मिझोरम 1997 साली पूर्ण राज्यात रूपांतरित झाले. 4. भारताचे पहिले open air art wall museum नवी दिल्ली येथे उघडले. 5. राज्यातील पहिले दिव्यांग अनुकूल नाट्यगृह नाशिक येथे सुरू होणार, आसन क्षमता 250 असणार. आरोग्य आणि सामाजिक मुद्दे 1. आंध्र प्रदेशमध्ये गिलियन बैरे सिंड्रोम GBS चा वाढता प्रादुर्भाव, त्याकरिता राज्य सरकारने महामारीची चौकशी सुरू केली. 2. भारतात आत्महत्यांचे प्रमाण कमी, 1990 ते 2021 दरम्यान 31.5% घट.
2021 मध्ये 13 प्रति लाख लोकसंख्या आत्महत्या दर. 3. जागतिक पाणी संकट 2025 पर्यंत दरवर्षी 458 अब्ज घनमीटर पाण्याची कमतरता निर्माण होण्याची शक्यता. 1.5 अंश सेल्सिअस तापमानवाढीमुळे पाणीटंचाई 6% ने वाढू शकते. 3 अंश सेल्सिअस तापमानवाढीमुळे 15% ने वाढण्याची शक्यता. महिला आणि सामाजिक सक्षमीकरण. 1. GSAFAL कार्यक्रम, गुजरात सरकार. महिला सक्षमीकरण व आर्थिक स्वयंपूर्णता. 10 जिल्ह्यांतील 50,000 कुटुंबांना मदत. 2. उत्तर प्रदेश भाषांतर सेवा देणारे पहिले विधानमंडळ. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.